बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फलक झळकले आहेत. राजकारणातील चाणक्य अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत. राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
काल विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये महाविकास आघाडीचे जे आहे 2 उमेदवार जे आमदार निवडून आले आहेत आणि 9 जे आहेत ते महायुतीचे जे आहे निवडून आलेले आहे. आपण बघू शकतो नागपूरमध्ये जे आहे बॅनरबाजी करण्यात येत आहे. राजकारणातील चाणक्य असा अजितदादांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्हाध्यक्ष प्रशांत पवार यांनी ही बॅनरबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल जे आहे राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांचे हे जे आहेत निवडून आल्यामुळे ही बॅनरबाजी नागपूरमध्ये करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि काल जे निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडीचे 7 जे आमदार आहेत ते फोडण्यात जे आहे अजितदादांना यश आलेलं आहे अशी माहिती जी आहे आपल्याला काल मिळाली होती आणि त्या अनुषंगाने जे आहे नागपुरात ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.